हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल सो आज आपण बघणार आहोत दहा डेली यूज सेंटेन्सेस जे खूप महत्त्वाचे आहेत सो लेट सी तर फर्स्ट सेंटेन्स आहे वॉट इज युअर नेम तुमचे नाव काय आहे सेकंड सेंटेन्स आहे हाऊ आर यू तुम्ही कसे आहात द नेक्स्ट वर्ड इज आय एम फाईन मी ठीक आहे फोर्थ वर्ड इज थँक्यू यू धन्यवाद आयम सॉरी मला माफ करा नेक्स्ट इज प्लीज हेल्प मी कृपया मला मदत करा फेअर आर यू गोईंग तुम्ही कुठे जात आहात आय एम गोईंग होम मी घरी चाललो आहे वर्ड इज व्हॉट इज दिस हे काय आहे अँड द लास्ट वर्ड इज आय हंग्री मला भूक लागली आहे तर फ्रेंड आपण बघितले आहे दहा डेली यूज सेंटेन्सेस जे इंग्लिश शिकण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब बाय बाय गाईज थँक फॉर वॉचिंग